मी विजय सुरवाडे, आम आदमी पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. आज 14 एप्रिल डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी विजय सुरवाडे व आम आदमी पार्टीतर्फे त्यांच्या 135व्या जयंतीनिमित्त वरणगाव शहर व परिसरातील तमाम भीमसैनिकांना मी त्यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि डॉक्टर आंबेडकरांचे कार्य सांगायचं गेलं तर डॉक्टर आंबेडकरांनी देशामध्ये संविधान निर्माण केलं. संविधानाद्वारे स्त्री असो, पुरुष असो, यांना समानतेची वागणूक दिली आणि मतदानाचा अधिकार देऊन आपल्या देशामध्ये लोकशाही निर्माण केली. लोकशाहीद्वारे आज आपण बघू शकतो की संविधानामार्फत भारत देशामध्ये बऱ्याचशा समस्या आणि मार्फत आज भारत देशामध्ये लोकशाही मजबूतीकरण झालेली आहे. आपण बघू शकतो की बरेचसे राष्ट्र आपसापसामध्ये लढतात, परंतु आपल्या देशामध्ये एवढे विविध जाती, धर्म, पंथाचे पंथ असूनही आज आपण गुणागोविंदाने जगतोय. हे सर्व कोणाची देण आहे तर संविधानाची. संविधान हे कोणाची देण आहे तर डॉक्टर आंबेडकरांची. डॉक्टर आंबेडकरांनी एवढी जबरदस्त लोकशाही टिकवून ठेवली आपल्या देशामध्ये की आज आपण त्यांची हे बघू शकतो की त्यांनी कामगार मंत्री असताना देशामध्ये कामगारांसाठी विविध योजना आणल्यात. किमान समान वेतन, त्याच्यानंतर महिलांना प्रसूती रजा, त्याच्यानंतर TA, DA वगैरे जे आज शासकीय कर्मचाऱ्यांना दिला जातो, त्याही योजना डॉक्टर आंबेडकरांनी कामगार मंत्री असताना मंजूर करून घेतलेल्या आहेत. मी पुनश्च विनम्र अभिवादन करतो आणि सर्व वरणगाव शहर परिसरातील नागरिकांना पुनश्च मी शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.